नमस्कार. काही झालं तरीसुद्धा म्हातारी काही केल्यास सुधारतच नसते. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, आई तू असं का वागतेस? का सारखी सारखी तिच्या वाटेला जातेस? अगं ती तुला पसंत नाही, मला स्पष्टपणे दिसतंय. तेव्हा लगेच सुमित्रा असं बोलताच आजी बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाही. सुमित्रा, तुला काही गोष्टी कळत नाही आहेत म्हणून तू असं वागतेस. अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, बस झालं आजी, अहो कशाला सारखं माझ्यावरून भांडत असता? मी काय असं वाईट केलंय? अहो आम्हाला माहिती आहे तुम्ही असं का वागताय ते आमच्याशी. तुम्ही प्रत्येक वेळेला आईंना असं का म्हणत असता? तेव्हा लगेच मोठ्यानी म्हातारी बोलते, बस हा जानकी, अतिशहाणपणा करतेस तू, जरा गप्प बस. येता जाता माझ्याशी असा वाद घालायची गरजच नाही आहे. तू तुझं बघ ना. आणि तसंही जानकी, मला तुझ्याशी बोलायची गरजच वाटत नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी अगं जाऊ देत, कशाला उगाच विषय वाढवतेस, सोडून दे ना हा विषय आणि तू प्लीज हा विषय ताणू नकोस. तेव्हा मात्र जानकी बोलते, मी नाहीच ताणत, पण मला मात्र खूप भीती वाटायला लागली आहे. असं वाटायला लागलंय की आता सगळ्या गोष्टी हातातून निसटणार आहेत की काय, काय करावं ना तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई प्रत्येक वेळेला आजी काही ना काहीतरी बोलतच असतात आणि प्रत्येक वेळेला त्या माझा अपमानच करत असतात, पण आता मात्र नाही हा. आता कितीही काही झालं तरी या गोष्टीसाठी मी त्यांना माफ करणार नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बस झालं, आता मला कोणतीच गोष्ट ऐकायची नाही जानकी. जानकी मला कळतंय, समजतंय, खरं सांगायचं तर मला सगळं काही कळतंय. तुला आईकडून किती त्रास होतोय ना तरीसुद्धा तू सहन करतेस. तेव्हा मात्र आजी लगेच बोलते, सुमित्रा उगाच तिची पाठराखण करू नकोस. सुमित्रा तुला असं वागून काय मिळतं गं? प्रत्येक वेळेला येता जाता मला बोलत असतेस. अगं जरा विचार कर ना, तुझ्या वागण्याचा तुला विचार करावासा वाटत नाही का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, पुरे, आता मला काहीच ऐकायचं नाही आई. त्यावेळेला आजी बोलते, जानकी तू या घरात आलीस आणि या घराची राख रांगोळी झाली. जानकी तुझ्यामुळे माझी सुमित्रा माझ्यापासून लांब गेली. आणि त्यावेळेला मात्र सुमित्राला खूपच राग येतो आणि सुमित्रा आजीवरती हात उचलते. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो आणि आजी मोठ्याने बोलते, वा सुमित्रा वा, खरंच मानलं पाहिजे तुला. सुमित्रा आता तू जे काही केलंस ना ते खरंच बघण्याआधी माझे डोळे मिटले असते ना तर बरं झालं असतं. सुमित्रा असं वागून तुला काय मिळालं बोल ना. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बस आई, खरंच बस झालं, कारण आता सगळं काही डोक्यावरून गेलंय. असं वागून तुला काय मिळतंय? मला खरंच तुझ्या या वागण्याचा कंटाळा आलाय.
आई जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे, आता पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेव, जानकीशी या भाषेत बोलायचं नाही आणि जर का या भाषेत बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ आई, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्यानी बोलते, बस झालं सुमित्रा, तुला जेवढं माझ्याशी वाईट वागायचं होतं ना तेवढं वाईट वागलीस. तेव्हा नानासाहेब बोलतात, अहो सासूबाई, अहो जानकीसारखी गुणी सून मिळाली आपल्याला, तिचं कौतुक करायचं टाकून तुम्ही मात्र नेहमीच तिला घालून पाडून बोलत असता. सासूबाई असं वागून तुम्हाला काय मिळतं? का तुम्ही असं वागताय? अहो सासूबाई जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जाऊ दे तो नाना, हिच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही, हिला कितीही समजावलं ना तरीसुद्धा पालत्या घड्यावर पाणी. तेव्हा लगेच आजी बोलते, तुम्हाला आता वाटतंय हो मी चुकीचं बोलतीये, पण मी काही चुकीचं बोलत नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात ना तिथेच चुकताय. अहो एक ना एक दिवस ही जानकी आहे ना तुमच्याशी गोड गोड बोलून सगळं काही स्वतःच्या खिशात घालेल आणि तेव्हाच तुम्हाला समजेल. तेव्हा जानकी बोलते, आजी असं नका बोलू, खरं सांगायचं तर लहानपणीच माझ्यापासून माझे आई आणि माझे वडील कायमचे लांब झाले, मला माहितीसुद्धा नाही ते कोण आहेत ते. मला मधुभाऊंच्या आश्रमात सोडण्यात आलं होतं आणि आता जर का हे मला प्रेम माझ्या सासू सासऱ्यांकडून मिळणार असेल तर तुम्ही असं का खोटं नाही ते बोलताय? प्लीज असं नका ना बोलू, असं काही माझ्या मनातच नाही आहे, असा विचारच तुम्ही करू नका. आणि जर का तुम्ही असा विचार करत असाल ना तर खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र आजी बोलते, उगाच नाही ते सांगू नकोस, मला सगळं काही कळतंय, कळलं का? अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवेल? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, माझा आहे ना जानकीवरती विश्वास, जानकी कधीच खोटं बोलू शकतच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जानकी कायमच खरं बोलते आई, पण तू मात्र तिला घालून पाडून बोलत असतेस, असं बोलून तुला काय मिळतं? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, समाधान. मी प्रत्येक वेळेला बघत आलो आजी कायम आमच्याशी वाकड्यातच बोलत असते. खरं सांगायचं तर आजीचं हे वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला तिच्या याच वागण्याचा खूप त्रास होतो आणि मला तिचं हेच वागणं समजत नाही. पण मला मात्र आता तिच्याशी एक गोष्ट बोलायचीच आहे, यापुढे जर का तू तिच्याशी अशा पद्धतीने वागलीस ना तर मात्र मी तुला सोडणार नाही.
मला आता हा विषय ताणायचा नाही आहे आजी, पण जानकीची माफी माग. तेव्हा लगेच आजी बोलते, ए ऋषिकेश, काही झालं ना तरी मी तुझ्या बायकोसमोर झुकणार नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, तुला माफी तर मागावीच लागेल आणि जर का तू माफी मागितली नाहीस ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतोय, कधीतरी स्वतःला सुधार, कधीतरी. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. शेवटी ऋषिकेश मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूप मोठ्याने ओरडते आणि बोलते, बस झालं आता. जानकीचा हा आवाज ऐकताच आजी बोलते, जानकी तुला काय वाटतं, तू माझ्यावरती आवाज चढवलास आणि अशी बोललीस तर मी तुला घाबरेन? तर तसं होणार नाही जानकी, तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी तुला घाबरणार नाहीये. जानकी, तुला मी घाबरतच नाही मुळात. तेव्हा मात्र जानकी बोलते, आजी तुम्ही असं का वागताय? अहो मी काय केलंय तुमचं वाईट की तुम्ही मला एवढं बोलताय? आजी अहो जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचा नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल ना, उगाचच नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा मला विषय संपवलाच पाहिजे. आणि जानकी आजीला म्हणते, आजी मी तुमच्या वाटेला येणार नाही, तुम्ही माझ्या वाटेला येऊ नका. तुम्ही आता शांत राहाल का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा आजीला वटणीवर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.